युथ फॉर चेंजच्या वतीने क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीप्रित्यर्थ विविध उच्च शिक्षण संधींवर एक दिवसीय मार्गदर्शन सोहळा घेण्यात आला होता. यामध्ये नामांकित विद्यापीठ व संस्थानातील तीसपेक्षा जास्त अनुभवी मार्गदर्शक तथा मुख्य मार्गदर्शक अनुप कुमार सर, संस्थापक नालंदा अकादमी वर्धा यांनी उपस्थित विद्यार्थी व विद्यार्थिनींना उच्च शिक्षण कसे घ्यायचे, रोजगाराची हमी देणारी विद्यापीठे कोणती या विषयावर चर्चा व स्पर्धा परीक्षा अभ्यास कसा करावा आणि नामांकित संस्था व केंद्रीय विद्यापीठातून उच्च शिक्षण कसे मिळवावे याची सुद्धा माहिती दिली. तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनींनी बारावी आणि पदवीनंतर कायदा, वैद्यकीय, अभियांत्रिकी, व्यवस्थापन, कला, डिझाईन, ड्रामा व चित्रपट यासारख्या प्रोफेशनल कोर्सेसमध्ये प्रवेश कसा मिळवावा, परदेशात उच्च शिक्षणाच्या संधी आणि शिष्यवृत्ती कशी मिळवायची याबद्दल या मार्गदर्शन कार्यशाळांमध्ये रविवार दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीसला राजर्षी शाहू कॉलेज, चांदूर रेल्वे येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन ॲडव्होकेट लौकिक एकनाथ डोंगरे व मित्रपरिवारांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. AS NEWS महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजू शिवणकर.
सध्या अ, चालते आहे, तर त्याचाच आपण इथून आपण विचार कसा करू शकतो एक समोर जाऊन, तर त्याचा आपण दाखवू अ, एक प्रयत्न करतोय. तर शांतपूर्वक बघा, म्हणजे तुम्हाला अ, समजून येईल की याचा आपण का दाखवतो.
इथे उपस्थित आहात आणि ह्या कार्यक्रमाला सहकार्य करत आहात. सगळ्यात पहिल्यांदा मी हे जे लौकिकने हा जो उपक्रम राबवला आहे त्याचं प्रचंड कौतुक करतो की आपल्या तळागाळातल्या मुलांना शिक्षणाच्या हायर एज्युकेशनच्या ज्या संधी आहेत ते समजावून सांगणं सध्याच्या काळात खूप महत्त्वाचं आहे. आणि ही डॉक्युमेंटरी दाखवण्यामागचं एक महत्त्वाचं कारण हे होतं की आपण मेल फिमेल ह्या बायनरी वर्ल्डमध्ये जगतोय, आपण खूप प्रिव्हिलेज आहोत. तू मुलगी आहेस, तू मुलगा आहेस म्हणून आपल्याला बेसिक लेवलवर काही झगडा नाहीये. आता निकिता जिची आपण गोष्ट बघितली तर ती एक ट्रान्सजेंडर असून तिला तिसरी चौथीत असताना घरातून ती स्वतःहून बाहेर पडली आहे. तिचं तिचं एकटं तिचं जगणं ती जगतीये, भीक मागून सुरुवातीला जगली ती, पण त्याच्यानंतरही सुद्धा तिच्याकडे तीन डिग्रीज आहेत स्वतःकडे. तिने तिच्या हिमतीवरून तीन डिग्रीज तिने मिळवलेल्या आहेत. ती गव्हर्नमेंटमध्ये पोलीस भरतीमध्ये जॉब मिळवण्यासाठी ती धडपडती आहे. ती सध्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकामध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करते आहे. तर सांगायचा उद्देश हाच की निकितासारखी व्यक्ती, पारलिंगी व्यक्ती, म्हणजे पारलिंगी हा शब्द आपण का वापरतोय तर जरा शांतपणे एक दोन मिनिटं ऐकाल तर असं आहे की आपण ट्रान्सजेंडर म्हणतो किंवा मराठीत तृतीयपंथी म्हणतो. तर तृतीयपंथी म्हणजे काय की कुठला तरी पंथ पहिला आहे, कुठला तरी पंथ दुसरा आहे. आपण ज्या पुरुषसत्ताक व्यवस्थेत वागतो तर आपण असं समजू की पुरुषांना पहिला नंबर दिलाय, स्त्रियांना दुसरा नंबर दिलाय आणि मग कुठेतरी तिसरा नंबर ट्रान्सजेंडर कम्युनिटीला दिलेला आहे. तर आपण बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा आपले सर्व जे विचारवंत महापुरुष, महा मानव जे असतील तर त्यांच्या समतेच्या विचारावरला घेऊन आपण चालणारे व्यक्ती आहोत. तर त्यामध्ये समता आपल्या भाषेमध्येही यावी, म्हणजे लँग्वेज पॉलिटिक्स जे आहे की लँग्वेजमधून आपण काही गोष्टीही आता शिकल्या पाहिजेत. म्हणून असमतेचा असा तृतीयपंथी हा शब्द नाकारून पारलिंगी हा शब्द आता त्या त्या कम्युनिटीने स्वतःहून पुढे केलेला आहे. तर तो एक समतावाचक शब्द घेऊन आम्ही ही डॉक्युमेंटरी बनवलेली आहे. आणि फक्त फिल्म्स म्हणजे पैसा कमवणारा शाहरुख, सलमान खान किंवा